मध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या बाबतीत तब्बल बारा तास गुन्हा नोंदवून घेण्यास उशीर का झाला आणि त्याच्यामुळं जनतेचा प्रक्षोभ काल आंदोलनातून दिसून आला आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी एखाद्या चिमुडीसाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल तर मग या ठिकाणी राज्य कुणाचं आहे म्हणजे तुम्ही एखाद्या नराधामाला पाठीशी घालण्यासाठी त्याला बारा तास त्याचा गुन्हा नोंद करून घेत नाहीत दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस शाळेसमोर रेल्वे स्टेशनवर आंदोलन सर्वसामान्य नागरिक करतात त्यांना तुम्ही सांगता की हे विरोधकांनी प्रायोजित केलेलं आंदोलन आहे मला वाटतंय आता तरी राजकारण बंद करावं हो यांनी आणि लाडक्या नावाने ज्या योजना चालू केल्या आहेत त्यापेक्षा आम्हाला आमची बहीण आणि आमची लेख सुरक्षित पाहिजे यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं कर आहे आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपेक्षित ठरलेले आहेत गृहमंत्री अपेक्षित आहेत राज्याचं सरकार अपेक्षित आहे त्यामुळे आता त्यांनी कमीत कमी अशा पाठीशी घालणाऱ्या बारा तास ज्या ग्र गृह खात्यानं गुन्हा नोंदून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार हे महाराष्ट्राच्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे आणि काल लाठीचार्ज केला वारकऱ्यावर लाठीचार्ज आंदोलकावर लाठीचार्ज काल न्याय हक्कासाठी अशा चिमोडीवर अत्याचार केलेल्या हक्कासाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यावरही लाठीचार्ज केला केला जात असेल तर मग राज्य कोणासाठी चालतं ह्याचा विचार करणं मराठी जनतेला भाग पडलेला आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीचा निषेध करण्याच्या पलीकडली गोष्ट आहे कारण ही केळसवाणी गोष्ट आहे आणि अशा लोकांना पाठीशी घालणारे त्याचं तेवढेच दोष आहेत असं मला वाटतं आता निषेध करतोय आणि तुम्ही जे फ्लेक्स लावलेत ना त्यापेक्षा आमच्या लेखी आणि लेक बहिणी त्या सुरक्षित करा एवढीच मागणी सरकारकडे आमची आहे आता जे त्यांनी जे एका पत्रकारावर भाषा वापरली आम्हीही माध्यमातून ऐकलं हे एक त्यांच्या मानसिकतेचं दर्शन दाखवते सत्तेचा माज कसा असतो आणि त्यांनी बोलताना एवढंच लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याही घरी आहे बहिणी आहेत या गोष्टी त्यांनी तारतम्य बाळगायला पाहतो आणि ती जर गोष्ट खरी असेल तर निश्चितच मग त्यांच्या म्हणजे पोटात काय ते ओटावर आलं हे आपल्याला यांच्या सरकारी मानसिकता दिसून येते असं मला वाटतं सरकारमध्ये जी लोक आहेत त्यांची मानसिकता त्या नगराध्यक्षाच्या बोलण्यातून दिसून येते असं मला वाटतं सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा